नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील गाठणे या गावात आलेलो आहे. तर तुम्ही हा वळू बघताय, हा तिकोंडी खाणीचा वळू आहे. याचे फोटो व्हिडिओ पण आपण शूट केले, ते पण तुम्हाला खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा चॅनलवरती पाहायला मिळतील. तर या वळूविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या की.
नमस्कार, माझं नाव राहुल सुभाष भलभले, गाव गाठणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, आता ही वळू आहे ती ही कुठल्या खाणीचा आहे?
ही तिकोंडी लाईनमधनं येतो. हिवरगाव सोन्याचा मुलगा आहे, राजाचा नातू.
हिवरगाव सोन्याचा मुलगा आहे, राजाचा नातू.
हा, आत्ता दोन दात झालाय.
दाताला कसा आहे आता? दोन दात.
हा,
म्हणजे क तुमच्या घरी जन्मलेला आहे का विकत घेतलेला आहे तुम्ही?
इथं आपल्या शेजारीच गाय होती आपण दिलेली.
हां
ती गाय आपण सतीच्या नाही तिथं भरली होती. मग ती एक महिन्याचं वासरू असताना मी गाईन वासरू आणलं होतं.
हां,
सात आठ महिने गाय सांभाळली, परत गाय घालवली आणि वासरू मी हातावर सांभाळले आता.
वासरू हातावर सांभाळे.
हम्म.
आता दाताला कसा आहे?
आता दोन दात झाले.
दोन दात.
हो.
म्हणजे तिकोंडीच्या राजात ह्याच्यात आता काय काय साम्य बघायला मिळते?
साम्य म्हणजे सगळा कलर, छातीचा बांधा, शरीर बांधा, शिंग गोल गोल बेलण्यावनी नुसतं शिंग आहे.
हं हं हं
एक नंबर सगळे राजाचं त्याच्या बापाचं सगळं म्हणजे खान धरूनच आलेलं आहे ते.
हं हं तरी म्हणजे काय काय वैशिष्ट्य आले त्याचे अजून?
हं. वैशिष्ट्य म्हणजे आता सध्या सगळा कलर उमटा लागलाय. वसवंडीवर मांडीवर मागं कलर येतोय.
हं
गरम पाना तितकाच आहे बापासारखा रागलंय.
हं
हो, दात आता दोन दात झालाय.
हं दाताला कसं आहे म्हणला? दोन दाती.
हां,
किती दिवस झाले म्हणजे तुम्ही चालू केला आता हे?
आता एक आठ महिने झालं, आठ नऊ महिने. एक गाय येली त्याची आता पहिल्यांदा आपण भरलेली.
हं
हो, आदतमध्येच भरली होती गाय.
आठ महिन्यात आता किती गाई भरली त्या तुम्ही?
आता एक पस्तीस ते चाळीस गाय झाली की.
पस्तीस ते चाळीस.
आपण काय आपला पहिला पूर्वीचा वळू नव्हता, त्यामुळं हळूहळू आपण म्हणजे खोंडाला पण सवय राहावी.
हं
अण्णा जसं म्हणलं तसं आपलं मला म्हणलं एखाद दुसरी एखाद दुसरी भरत राहावं म्हणलं.
हं
त्या हिशोबानं आपण जशी जाहिरात होईल तसं ज्यानं विचारेल त्यानं एखादी एखादी भरत आपण पस्तीस चाळीस गाय भरली आता पतो.
हं हं म्हणजे इकडं यायचं म्हणलं तर कुठनं कसं यायला लागते?
होय, यायला मोहोळवरनं एकच मार्ग आहे चांगला.
हं
हम्म.
मग
कुणीकडं आलं तर मोहोळमधनं फक्त गाठणे पाच किलोमीटर आहे.
हं
गाठण्याला नीटच रस्ता आहे मोहोळ ते गाठणे.
मोहोळमधनं गाठण्याला.
हां,
स्वभाव कसा आहे आता ह्या बैलाचा?
बैल गरम केला गरम बी तेवढाच होतोय.
हं
हां, आणि शांत म्हणलं का लगेच शांत पण होतोय.
हं
हां,
आता किती गाय म्हणजे पैदास कशी पडली म्हणला ह्याची, कुठं पडली?
आता कारवड एक झालंय, पहिला भरलेली गाय एक नंबर कारवड झाली नुसतं.
हं हं
हो,
म्हणजे आता दुधाच्या वंशावळीचा विचार केला तर ह्याच्या आईचं हे मिल्क रेकॉर्ड कसा आहे?
हो, हे जी आजी आपल्यापाशी होती, मी साडेचार लिटर दूध काढलं एक टायमाला.
ह
हा, आणि तिचीच कालवड मी गावात दिली ती पाळायला.
ह
त्या कालवडीचा जी खोंड आहे त्या कालवडीला पण मी पहिले येतालाच खोंड झालेला आहे.
ह
एक नंबर दूध वासरू, त्याशिवाय एवढं आवडलं नाही दुधावरच.
ह हे किती आई दूध देतो त्याचे?
हा, आईला बघा पहिले येताल तरी तीन साडेतीन लिटर दूध निघलं असेल माझ्या अंदाजे, कारण मी काय धार काढली नाही, सायरा पाजलं होतं खोंड.
ह ह
पण आईची मात्र मी दहा त्या कालवडीच्या म्हणजे ह्याची आजीची धार काढली होती त्यावेळेला साडेचार लिटर दूध निघत होते.
ह ह ह म्हणजे दुधाच्या वंशावळीला पण चांगला आहे.
हो, माझ्या म्हणजे घरच्याच गाईचं असल्याने जी खोंड आहे हा त्याची काय हेच नाही.
ह हम्म,
दुधाला खाण एक नंबर. आता सध्या सुद्धा माझ्यापाशी गाय आहेत तीन, चांगल्या दूध देणाऱ्या गाय आहेत.
ह हम्म, ह्याचं आता म्हणजे रोजचं नियोजन, ह्याला व्यायाम वगैरे कसा असतो काय?
व्यायाम आपण रोज गाडीला झुपतोय की, दुसरा एक ह्याला जोड आहे, रोज दोन्ही पण गाडीला एक तास तरी रोज डेली झुपलेली आहे तीच, त्याच्यामुळे तर शरीर बांधा एवढा फिट झालाय.
ह ह ह
हो, निक्का राजावणी मागे वसवंडीपासून बैल निक्का राजावणी दिसतोय म्हणते ती.
ह ह ह अ, खुराकात ह्याला काय काय असतंय आता?
हां, खुराक काय आपण आपलं शेंगपेंड, मकाचा भरडा सातो.
ह अ, किती ह
हां, मधून अधून गुळ देतोय, काळा गुळ चालूच असतो नेहमी.
ह ह अ, किती काय भर भरले त्या मला ह्या कंडा आतापर्यंत?
पस्तीस चाळीस गाय झाली बा.
पस्तीस चाळीस.
हां, रेट एकवीसशे रुपये ठेवलाय.
काय रेट ठेवलाय? एकवीसशे रुपये.
हां,
ठीक आहे. तुमचं एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा की.
आपलं नाव राहुल सुभाष भलभले.
ह
मो आणि मोबाईल नंबर आधी का कशी सांगू आधी गाव गाव गाठणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां हं.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा त्रेसष्ट एकावन्न.
ओके.